आता रात्रीचे बारा वाजायला फक्त पाच मिनटं बाकी आहे आणि आता आम्ही केक कट करणार आहे. ये का केक खायला?
येते ना ग. आ, इतना नजदीक नहीं रहते तो मैं पक्का ही रहती. अरे.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे भोगी, म्हणजे संक्रांतीला सुरुवात झाला आहे. संक्रांतीचा आज पहिला दिवस म्हणजे भोगी. त्यासाठीच भाज्या वगैरे आणायच्या होत्या, काल आणायच्या होत्या पण काल राहूनच गेलं. मग आज मिस्टरांना सुट्टी, म्हटलं चला प्रांजलच्या स्कूलमध्ये पण जायचं होतं, लाईट बिलचं पण काम होतं, ते एक्स्ट्राचं आलं होतं, त्याच्यामुळे ते पण कमी करायला जायचं होतं. म्हटलं चला सगळे कामं करून मग भाजी वगैरे घेऊन येऊ. आणि प्रांजलच्या स्कूलमध्ये तिची फीस पण भरायची होती. आज सकाळपासून तेच कामं चालू होते. मग म्हटलं अकरा बारा वाजता गेलं की मग प्रांजलला पण घेऊन येता येईल, भाज्या वगैरे पण आणता येईल आणि सगळंच कामं होतील. बाहेर एवढं प्रचंड गर्दी ना, प्रचाराचा आवाज वगैरे चालू आहे सगळीकडं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावी. आणि आज मला केक पण बनवायचा आहे. तर प्रांजलच्या पप्पांचा बर्थडे आहे उद्या, त्यांचा मकर संक्रांतीला बर्थडे येतो, कधी भोगीच्या भोगीच्या दिवशी बर्थडे येतो, तर ह्यावेळेस मकर संक्रांतीच्या दिवशी बर्थडे आलेला आहे. तर त्यासाठी मला घरीच केक बनवायचा आहे. त्यासाठी लागणारं साहित्य पण मी घेऊन आलेली आहे. काय काय आणलं आहे ते पण तुम्हाला मी दाखवते. तर तुम्हा तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्याला मी तुम्हाला दाखवते मी केकसाठी काय काय आणलं आहे, मी केक कसा बनवणार आहे ते सगळं तुम्हाला मी शेअर करते. हे बघा इथं सगळं हे आणलं आहे, हरभरे आणले, पन्नास रुपयाला तीन आणलेत. आणि इथं सुगड आणले, सुगडं आणले तिथं बघा, हे दोन आणलेत, एक माझ्या सासूबाईंसाठी, म्हणजे त्यांच्या नावाचं पण मी पूजते आणि माझं एक, त्याच्यासाठी इथं सगळ्या भाज्या वगैरे आणलेल्या आहे. बाकी भाज्या वगैरे अजून काही फ्रीजमध्ये यायच्या नव्हत्या, ते आता मी घेऊन आली आहे. आणि इथं केकचं सगळं सामान आणलं आहे.
दाखवू.
तर आता प्रांजल तुम्हाला दाखवणार आहे काय काय आणलं आहे. प्रांजलसाठी पायनॅपल पण आणलं होतं, ते पण खाल्लं आहे.
हे बघा, तर हे ते
हे तर मी असंच आणून ठेवलं आहे घरामध्ये, काही पण बनवतं बनवते तर मग लागतं.
आणि ही आपली क्रीम
हां, हे आहे दूध पावडर.
आणि
त्याच्यानंतर ही आहे फ्रेश क्रीम. मला ट्रोपोलाईटची नाही भेटली, ट्रोपोलाईटची मी आतापर्यंत ट्रोपोलाईटच वापरत होते.
काय ग, हे काय?
याच्यात ट्रुटी फुटी आणली आहे एवढी, डायरेक्ट एक किलोचं पॅकेट भेटतं तिथं होलसेलमध्ये केक वगैरे बनवायला.
आणि मग आणि चॉकलेट
कसं तोंड होतंय, कसं तोंड होतंय हे बघा.
त्याला काय आता
चॉकलेट कंपाऊंड आणलंय. पप्पा बोलले चॉकलेटचा केक बनवतो, मग चॉकलेट सिरप पण आणले, दोन्ही पण बनवायचे, रात्री पण कापायचं आहे ना त्याच्यासाठी. हे बघा, हे चॉकलेट सिरप पण आणले, चॉकलेट कंपाऊंड पण आहे.
मला हे ना खावायचं म्हणून मम्मीसाठी मम्मी
आणि इथं ठेव, इथं हे प्रीमिक्स आहे बघा, एगलेस आहे, याच्यामध्ये अजिबात हे नाही.
आणि
हे व्हॅनिला आहे आणि हे चॉकलेट आहे.
आणि हे केक.
तर असं सगळं केकचं सामान वगैरे आणलं आहे. बाकी नोझल वगैरे तर माझ्याकडं सगळं आहेच.
असं सगळं केकचं सामान आणलेलं आहे. आता मी संध्याकाळी केक बनवणार आहे, म्हणजे आताच बनवून संध्याकाळी ठेवून देणार आहे. एक रात्री कट करणार आहे बारा वाजता आणि एक उद्या कट करणार आहे. तर चला आता हे सगळं भाज्यांची तयारी वगैरे करून घेते. भाज्या वगैरे मी भोगीची भाजी ती आहे ना, तर ती आम्ही संध्याकाळी बनवणार आहे.
आता केक बनवून ठेवायचंय ना आपल्याला.
आज प्रांजलच्या पप्पांना सुट्टी आहे आणि ते बोलले आता मला ना मिसळ खायची आहे, कारण की असं टिफिनमध्ये वगैरे असं देता येत नाही आणि ते खात नाही, म्हणजे असं नाही का बाहेरचं जास्त काही. तर म्हटलं चला तुम्हाला जे खायचं ते खा. मग ते आता मिसळ आणायला गेलेले आहे बाहेर आणि पाव वगैरे आम्ही येताना घेऊन आलो होतो. आता भाज्या वगैरे आणलेल्या आहेत त्या सगळ्या काढते व्यवस्थित आणि निवडून ठेवते, म्हणजे संध्याकाळी छान अशी भोगीची भाजी बनवते. तर चला तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. छान अशी मिसळ आणलेली बघा आता पार्सल. ह्याच्यामध्ये मटकी कमी आणि रस्सा जास्त आहे. हां असंच आहे.
असं.
उद्या काय पुरणपोळी स्वयंपाक आहे, मग आम्ही आजच पार्टी केली आहे की नाही. बर्थडे पार्टी का काय हो?
सोनू चाल.
बाहेरचीच आहे ना, असं काय करताय, घरी थोडी बनवली मी ती. <laughs> उद्याची बर्थडे पार्टी आज ॲडव्हान्समध्ये. सोनू दादासोबत जेवती का? चल ना बाळा, तू दादात नाही खाणार, चल इकडे, तू दादाला नाही खाऊन देणार.
इकडं काय नाही. सोनू
या सगळेजण मस्त मिसळपाव खायला.
नावाची इकडे.
प्रांजल चल ना. आता मला बनवायची आहे भोगीची भाजी. बघा इथं सगळ्या भाज्या मी काढून घेतलेल्या आहे. ह्या भाजीमध्ये जेवढ्या भाज्या असतात तेवढ्या घेतलेल्या आहे, काही राहिल्या असतील पण जेवढ्या अवेलेबल झाल्या मी तेवढ्या घेतल्या. त्याच्यानंतर तीळ गूळ घेतले आणि इकडं शेंगदाणे घेतले, कांदा घेतले, लसूण घेतले आणि वांगे जे आहे ना ते काळे पडून जातात म्हणून पाण्यात ठेवले आणि चहा पण बनवून घेतला आहे. आता मला चहा प्यायची आणि लगेच भाजी टाकणार आहे मी आता. तर भाजी वगैरे शिजवून घेते लगेच. तर चला मस्त संध्याकाळच्या वेळेला चहा पण बनवला होता. चहा पिल्याशिवाय ना भारी वाटत नाही आणि मला आता लगेच केक बनवायला घ्यायचं आहे, तर चहा पिऊन घेते. आता बनवायचं आहे मला चॉकलेट ट्रफल केक. तर पूर्ण चॉकलेटचाच केक असणार आहे, त्यामुळे चॉकलेटचं प्रीमिक्स मी इथं घेतलेलं आहे. तर हे रेडीमेड प्रीमिक्स आहे. तर बघा इथं मी ना एक माझ्याकडे मेजरिंग कप आहे. मग खूप दिवसापूर्वी मी केक बनवायचे, आता मध्ये मध्येच केक बनवणं सोडवलं होतं, पण आता परत चालू केलं आहे. आणि बघा खूप दिवसानंतर मी आता केक बनवते आहे. तर इथं मी प्रीमिक्स घेतलेले आहेत. हे दोन कप प्रीमिक्स घेतलेलं आहे, त्याला एक कप दूध घेतलेलं आहे. दूध एक कप आणि दोन चमचे वरती मला लागलेलं होतं. तर बघा इथं मी थोडं थोडं आहे ना दूध घालून आहे ना प्रीमिक्स छान असं फेटून घेणार आहे. थोडं थोडंच दूध घालून घ्यायचं पहिले, कारण की ना एकदमच पूर्ण दूध टाकून घ्यायचं नाही, कारण की याचा अंदाज येत नाही, कधी कधी कमी जास्त होऊ शकतो आणि जास्त पातळ झाला तर आपला बेस छान तयार होणार नाही. त्यामुळं असं थोडं थोडं पाणी घालायचं, फेटून घ्यायचं, थोडं पाणी दूध घालायचं, सॉरी थोडं थोडं दूध घालायचं, फेटून घ्यायचं, असं छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे अंदाज पण येतो आणि कळतं की दूध किती प्रमाणात पाहिजे. तर इथं अशा पद्धतीने आता थोडं थोडं दूध घालून मी इथं आहे ना हे बॅटर छान असं फेटून घेणार आहे. याच्यामध्ये गाठी वगैरे अजिबात होत नाही, असं फेटून घ्यायचं व्यवस्थित. आणि शेवटला मी टाकणार इथं तेल टाकणार आहे. तुमच्याकडे असेल बटर तर तुम्ही बटर पण टाकलं तरी चालेल. तर इथं मग छान असं तेल टाकून घेते. आता तेल टाकले तर ते अजून गुळगुळीत झालं आहे. आता पूर्ण तेल या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एका साईडला मी ना ज्याच्यामध्ये मला केक बेस बनवायचा आहे ना, त्या हे जे कुकरचं असतं ना आपलं भांडं, त्या भांड्यामध्ये छान तेल टाकून घेतलं आणि गव्हाचं पीठने कवर करून घेतलं. आणि त्याच्यानंतर आता हे जे बॅटर आहे ते अशा पद्धतीचं माझं इथं तयार झालेलं आहे. छान असं हे बॅटर मी त्याच्यामध्ये टाकून घेतले त्या केक टीनमध्ये. माझ्याकडे दुसरा पण केक टीन आहे पण तो खूप मोठा आहे, त्याच्यामुळे ना हेच केक टीन मी म्हणून म्हणजे मी भांडं वापरलेलं आहे. तुमच्याकडे असेल तुम्ही डब्यामध्ये पातेलं छोटं असेल तर पातेल्यामध्ये बनवू शकता. आता छान याच्यामध्ये ना मी हे बॅटर टाकून घेतलेलं आहे. याला असं टॅप टॅप करायचं, कारण की याच्यामध्ये एअर बबल्स असतात ना, त्याच्यामुळे केक आपल्या ना मध्ये मोकळा मोकळा होऊ शकतो, एकदम एकसारखा केक होणार नाही. त्यामुळे असं टॅप टॅप करायचं म्हणजे आपला केक छान एकसारखा होतो, एकसार एकसारखा फुगतो आणि त्याच्यातले एअर बबल्स निघून जातात. एका साईडला मी कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये रिंग टाकून घेतली आहे आणि कुकर पाच मिनटं प्रीहीट होण्यासाठी ठेवला होता. आता हे ना हे केक टीन मी याच्यामध्ये ठेवून घेतला. आता ह्यावेळेस मी मीठ वगैरे असं काही खाली टाकलेलं नाही आहे, डायरेक्ट की ना रिंग टाकून कुकरची शिट्टी जी आहे ती काढून घेतलेली आहे. आणि आता असं झाकण लावून आहे ना तीस ते पस्तीस मिनटासाठी कमी गॅसवरती मी ठेवून देणार आहे. तर गॅसची फ्लेम पूर्णपणे कमीच आहे, पस्तीस मिनटं ते चाळीस मिनटं लागू शकतात. आणि एवढं केक ठेवून दिला आणि बघते तर काय तर बाहेर एकदम पाऊस चालू झाला होता. पावसाचं वातावरण एकदम म्हणजे चालूच झाला होता पाऊस. आता बघा ना, पाऊस हिवाळा चालू आहे तरी पावसाळा चालूच आहे, पाऊस काय कधी येतो. त्याच्यानंतर आहे ना मग चहा वगैरे घेतली, परत एकदा चहा झाली, दादा उठले होते मग चहा झाली. आणि मग हे जे कंपाऊंड आणलेलं आहे ना मी डार्क कंपाऊंड, ते मी असं आहे ना सुरीच्या साहाय्याने कट करून घेतलं. चॉकलेटला आहे ना अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा आहे आणि अजिबात सगळे ओले वगैरे भांडे असे वापरायचे नाही. आणि मग ते कट करून घेतलं. दोन कप चॉकलेट कंपाऊंड घेतलेलं आहे. त्याच्यासाठी ना इथं व्हिपिंग क्रीम आहे, ही तर एक कप व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे, ही केकसाठीच वापरतो, तर ती घट्ट आहे ना मग निघत नाही पटपट.
कर थोडं बंद कर.
तर मग आता इथं मी एक कप क्रीम घेतलेली आहे.
चालू केलं.
कमी गॅसवरती फक्त गरम करून घ्यायची आहे, जास्त गरम नाही होऊन द्यायची, अशी उकळून नाही घ्यायची, नाही तर क्रीम आपली खराब होऊ शकते.
कर.
फक्त असे ना नॉर्मली साईडला असे बुडबुडे निघायला लागले का गरम झाल्यासारखी वाटली ना लगेच इथं काढून घ्यायची आणि लगेच चॉकलेटमध्ये टाकून घ्यायची. आपल्याला चॉकलेटचं गनाश बनवायचं आहे. तर इथं आपण आता गरम गरम क्रीम जी आहे ती चॉकलेटवर टाकून घेतलेली आहे. आता व्यवस्थित फेटून घ्यायचं. बघा व्यवस्थित छान असं गनाश आपलं तयार झालेलं आहे.
एकदम छान असं. आणि खाली पातेलं आहे, एक पातेल्यामध्ये पाणी आहे, गॅस बंद आहे, पाणी उकळून घेतलं होतं, गॅस बंद करून टाकला होता आणि त्याच्यावरती हे बाउल ठेवून दिलं होतं, म्हणजे छान असं एकसारखं गनाश तयार होतं. तर हे पातळ आहे, एक तासानंतर आहे ना, एक तास आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो, म्हणजे एकदम असं आपल्याला केकवर लावण्यासाठी ते तयार होतं. तर बघा इथे ना आता केक बघितला, एकदम पंचेचाळीस मिनिटानंतर आहे ना केक छान असा इथं रेडी झाला होता, एकसारखा झालेला आहे आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालेला आहे, एकदम स्पॉन्जी स्पॉन्जी. तर आता इथं केक परफेक्ट असा बेस तयार झालेला आहे. आता केक आहे ना पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवत नाही, इथपर्यंतच दाखवते, कारण की
सगळं घेतलं पण रसमलाईच नव्हती घेतली. मग आता परत बाहेर आलो रसमलाई घेण्यासाठी. मग अंकलला पण आहे ना गोळ्या घ्यायच्या होत्या, अंकलच्या गोळ्या संपल्या होत्या. मग आंटीनी सांगितलं होतं गोळ्या आणायला. मग आता आम्ही इकडं गोळ्या घ्यायला आलोय मेडिकलमध्ये आणि रसमलाई वगैरे सगळं घेतलंय आणि गोळ्या पण आता मेडिकलमध्ये गेले प्रांजलचे पप्पा अंकलसाठी गोळ्या, औषध, मेडिसिन वगैरे घ्यायचे आहेत. आणि चॉकलेट केक ऑलमोस्ट होत आलाय, थोडं राहिलंय, आयसिंग वगैरे करून झालंय, म्हणजे नाही का गनाच वगैरे लावून झालंय. आता घरी गेल्यानंतर जेवण वगैरे करणार आणि मग रसमलाई केक बनवणार. एक रात्री कट करणार आहे आणि एक उद्या कट करणार आहे. तर चला, कधी आता काय माहिती, आता मी इथं बाहेर थांबली आहे, बाहेर सध्या गर्दी खूप आहे. आता वाजलेत रात्रीचे आठ वाजलेत आणि आम्ही आलो होतो रसमलाई घ्यायला. तर आता घेतली रसमलाई, जाणार आहे आम्ही घरी.
बघा आता इथं मी मस्त बाजरीच्या भाकरी करून घेतलेल्या आहे, त्यासोबतच मिक्स भाजी पण करून घेतली. आणि आमच्या घरी पातळ पण भाजी आवडते, पण म्हटलं चला सुकी भाजी बनवू, कारण की संध्याकाळच्या वेळेला पातळ भाजी एवढी संपली नसती. मग मस्तपैकी दादांना जेवायला दिलं, मस्त भोगीची मस्त मिक्स भाजी बनवली, मस्त जेवण वगैरे केलं. अजून केकचं काही काम बाकी ते पण करायचं आहे. जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर मग केकचं आयसिंग बाकी होतं. तर बघा इथं रसमलाई केक माझा बनवून रेडी झालेला आहे. एकदम फिनिशिंग वगैरे कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जवळपास एक किलोचा केक, एक किलोपेक्षा पण मोठा झालेला आहे रसमलाई केक आणि चॉकलेटचा पण केक झालेला आहे, तो पण फ्रीजमध्ये ठेवलेला आहे मी. तर एवढे सगळे भांडे घासायची आहे. बघा असा सिंपल छान असा चॉकलेट केक बनवलेला आहे मी इथं. चॉकलेट केकला आहे ना थोडंसं चॉकलेट कमी पडलं वरती फ्लावर काढण्यासाठी, पण ठीक आहे, हा मला रात्रीच कट करायचा होता, रात्रीच प्रांजलच्या पप्पांना मी हा कट करायला लावणार आहे, त्याच्यामुळे मग सिंपल आहे पण छान आहे. तर बघा असे दोन्ही पण केक इथं माझे तयार झालेले आहे. तुम्हाला कसे वाटले केकच्या ऑर्डर नक्की घेऊ शकतो आपण. आता बघा एकदम खूप दिवसानंतर बनवलं, जवळपास एक वर्षानंतर, एक दीड वर्षानंतर म्हटलं तरी चालेल. मागच्या वर्षी सगळ्यांच्या बड्डेला बाहेरूनच केक आणले होते, पण आता पण प्रांजलचे पप्पा बोलत होते मला बाहेरून आणू, पण म्हटलं नको नको, मी घरीच बनवते.
बघा अजून आहे ना एवढं सगळं झालेलं आहे ना, अजून पण दोन केक होतील एवढं सगळं साहित्य उरलेलं पण आहे. मग बघा केक घरी बनवायला म्हणजे घरी बनवायलाच परवडतो, बाहेरून आणायला परवडत नाही. आता मला एवढे सगळे भांडे बघून ना एकदम जीवावर येते, कारण की सकाळपासून बाहेर जाणं, परत घरातली कामं आहे थकून जाते. पण मला एवढं सगळं आवरून ठेवायचं आहे, कारण की परत उद्या संक्रांत आहे आणि मला उद्या संक्रांतीचं पण खूप सगळं काम आहे, पुरणपोळींचा स्वयंपाक वगैरे. त्याच्यामुळं आता रात्रीचे एक जरी वाजलं तरी चालेल, पण मला किचन क्लीन करून ठेवायचं आहे, कारण की बड्डे झाल्यानंतर आहे ना मी रात्री केक कट केल्यानंतर मी भांडी वगैरे सगळे घासून किचन ओटा वगैरे सगळं क्लीन करून ठेवणार आहे, कारण की सकाळच्याला एवढं सगळं राडा नको वाटतो. छान असं केक आहे, एकदम भारी वाटत होतं. प्रांजल पण झोपली आहे, प्रांजलला केक खूप आवडतो. आता बघू ती उठती की नाही रात्री केक कट करण्यासाठी. तर बघा एकदम सुंदर अशी रसमलाई आहे, अर्धा किलो रसमलाई आणली होती, तर बरीचशी वापरलेली मी आहे, आम्ही थोडीशी खाल्ली पण.
आता रात्रीचे बारा वाजायला फक्त पाच मिनटं बाकी आहे आणि आता आम्ही केक कट करणार आहे. प्रांजलला केक खूप आवडतो, पण प्रांजलने झोपी गेली आहे, तर आता मी तिला उठवणार नाही आहे, कारण की केक ती सकाळी खाऊ शकते आणि संध्याकाळी पण तसं केक ते चॉकलेट केक आहे, तर एकदम दात तिच्या आधीच खराब झाले, तर तिला काही उठवणार नाही आहे. आता आम्ही दादा पण झोपले, दादा म्हणे मी पण नाही उठत, तर आता आम्ही दोघंच केक कट करणार आहे. त्यांचं चालू होतं काम, त्यांना म्हटलं चला पहिले केक कट करून घेऊया. आता वाजलेत अकरा छप्पन झालेत. केक घेऊन येते फ्रीजमधून. तर चला उद्या पण केक कट करणार आहे, पण उद्या आंटीला त्यांना सगळ्यांना बोलवणार आहे आणि मग केक कट करणार आहे. आता सेट झाला आहे हा केक, तर चला आता जाऊ आपण कट करायला. ओ झोपते ती, झोपू दे झोपू दे झोपू दे. बाबू केक कट करायला उठते का? केक कट करायला उठणार का? उठणार असेल तर उठ, नाही तर सकाळी खाऊ शकते तू. खाते का सकाळी? ठीक आहे मग खा. केक प्रेमी आहे ती, आता झोप मोड झाली तर आता ती झोपणार नाही आहे, आता ती उठणारच आहे. तिला एवढं प्रचंड केक आवडतो. पप्पा उठवताय तरी तिला. पप्पाचा बड्डे तिच्याशिवाय अपूर्णच राहायचं नाही तर. चला तुम्ही दोघं कापताय का मीच कापू?
नाही नाही, आम्हाला कापायचंय.
Wish you happy birthday to you, wish you happy birthday to you. धरा धरा ना, थांबा अजून किती मिनटं बाकी ते बघू द्या मला. बापरे, प्रांजल खरं उठली. मला वाटलं नव्हतं प्रांजल उठणार. अजून तीन मिनटं बाकी आहे, तर तीन मिनटात पप्पाला शुभेच्छा देऊन घे.
तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं पुढील आयुष्य सुखासमाधानाचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जावो हीच आई तुळजाभवानीच्या चरणी, गणपती बाप्पाच्या चरणी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तुम्हाला माझं आयुष्य तुम्हाला लाभो.
नाही मा तुला लागू, बाबडीला सगळ्यांचं लागू.
प्रांजल तर काय उठ उठली नाही आहे. किती मिनटं राहिले बघू आपण. अठ्ठावन्न झाले. हा, दिसतं का नाही माहीत नाही तुम्हाला, पण आता अठ्ठावन्न झालेत.
ना.
केक माहीत नाही आता कसं झालंय, पण प्रांजल आश्चर्य वाटतंय मला. प्रांजल चक्क केक कट करायला उठली नाही तर प्रांजल एकदा झोपली की झोपली. प्रांजल, अरे तू झोपली होती, कशाला उठली? प्रांजलचं काम एकदम एकदम केक प्रेमी ती. एकदम छोटी होती ना तेव्हापासून मी केक बनवते ना. एकदा काय क्रीम लावून बघत होते तिथं अशी नाही का व्हाईट कलरची, पण ती नव्हतं चांगलं वाटत, येल्लो लावत होती.
वरती काय लावलं होतं?
व्हाईट कलरची संपली होती, मग म्हटलं परत बनवावं लागेल, त्यापेक्षा मग ते काढून टाकलं मी तिथलं थोडंसं येल्लो कलर टाकलेला.
डार्क चॉकलेट टाकून देतो ना परत त्यात.
हां, डार्क चॉकलेट माझ्या विसरूनच गेली मी डार्क चॉकलेट टाकायचं. राहिलं एक मिनटं, एक मिनटं राहिले बाबू, एक मिनटं राहिले. चला पटपट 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 पटपट,
आता हर हर माझ्या
चला पप्पाला विश करा, पटपट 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 पप्पाला विश करा, हॅपी बर्थडे करा.
Shirt घालून बसलाय बघ दादी तुझ्यासाठी.
Thank you
काका ना विश you happy birthday. काका ना happy birthday,
आई.
Hello.
अरे हॅपी बर्थडे झाला बबडे जर काप.
happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday to you. Birthday to you. Happy birthday to dear दादा.
birthday to you.
Happy birthday to.
धर बाबू, पप्पाला घाल, खाऊ घाल.
Clap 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 clap.
ए अरे खाली या.
आम्हाला पण आ आम्हाला आम्हाला
हम्म thank you. हम्म अक्का
हा, आ, आम्ही येणार ना मग आम्ही खाणार.
हे पाय झोपेतला माणूस उठलं पाय,
आ.
हम्म.
झोपेतला माणूस उठलं.
ए बाबू, एकटी एकटी खाते ना, आत्याला विसरून गेली ना. हम्म.
जरे.
ये का केक खायला?
काय ग? येते ना ग. आ इतना नजदीक नहीं रहते तो मैं पक्का आई रहती ना रे.
हम्म.
लगेच.